चिपी विमानतळाच्या इमारतीचं बांधकाम सुंदरच आहे. आज त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन देखील झालं, पण इथं विमान कधी उडणार याकडे कोकणवासियांचे डोळे लागले. अशा शब्दात जणू खासदार नारायण राणे यांनी कोकणवासियांच्या मनातली भावनाच बोलून दाखवली आणि उपस्थित लोकांनी त्याला टाळ्यांच्या गजरात दाद देखील दिली. चिपी विमानतळाच्या टर्मिनल इमारतीच्या उद्घाटन समारंभावेळी राणे बोलत होते. नाणार प्रकल्प रद्द केल्याबद्दल राणे यांनी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करून कोकणात विनाशकारी प्रकल्प आणू नका असं आवाहन केलं. पाहूया नारायण राणे यांचं हे अनकट भाषण.
केंद्रीय मंत्री माननीय सुरेशजी प्रभू सोप्रभू, सन्माननीय उद्योग मंत्री सुभाषजी देसाई, पशु मत्स्य या विभागाचे मंत्री राज्यमंत्री, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत, उपस्थित सर्व आमदार, जिल्हाधिकारी, CO, SP, अन्य अधिकारी, मंचकावरील सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार मित्र, उपस्थित बंधूंनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. या जिल्ह्यात विमानतळ व्हावा या भावनेतून हा विमानतळ बांधण्यात आला. खाजगीकरणातून बांधण्यात आला. श्रीयुत मस्कर यांनी ते बांधकाम केलेलं आहे. बांधकाम आणि सर्वच काम अतिशय सुबक आणि सुंदर झालेलं आहे आणि आज टर्मिनलचं उद्घाटन आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि श्री सुरेश प्रभूंना विनंती एवढीच आहे, आज टर्मिनल जरूर उद्घाटन होत आहे, पण विमान कधी उडणार ते कृपया वाचनात सांगा. आमचे सर्वांचे लक्ष डोळे लागून राहिले आहेत की विमान लँड कधी होईल आणि परत टेक ऑफ कधी होईल, एवढ्यात काय आम्हाला प्रवास कधी करता येईल, एवढी व्यवस्था आपण सुरू केला. सिंधुदुर्ग जिल्हा एक पर्यटन जिल्हा म्हणून विकसित होईल, राज्याच्या तिजोरीमध्ये भर टाकू शकेल असं काम हा जिल्हा करू शकेल, एवढी क्षमता या जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यामुळे लवकरच विमान वाहतूक सुरू करा, आवश्यक त्या गोष्टीची पूर्तता करा, माझ्या त्यासाठी शुभेच्छा. माननीय मुख्यमंत्री अन्य प्रोजेक्ट पण डिजिटलच्या माध्यमातून त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. मी शुभेच्छा देईन, मी टीका करायला आलेलो नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय हे प्रकल्प 2014 पासून रखडलेले आहे. आज तुम्ही साईटवर जाऊन बघाल तर काही नाही आहे. आज आपण इथून उद्घाटन केलं पण साईटवर काही दिसत नाही. तर हा प्रकल्प आनंदवाड प्रकल्प होतोय, तिथल्या ग्रामस्थांना मच्छीमारांना पण याची कल्पना नाही आहे आणि त्यामुळे हा प्रकल्प आज उद्घाटन झालं. ठराविक मुद्दीमध्ये मंत्री महोदय त्याचं काम सुरू व्हावं आणि ते पूर्ण व्हावे अशी माझी अपेक्षा आहे. बाकी अन्य वेगवेगळे उपक्रम आणि त्यासंबंधी लाभार्थींना या ठिकाणी अनुदान म्हणा, मानधन म्हणा, सन्मान करण्यात आला. मी त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करीन. नाणार प्रकल्प रद्द केला त्याच्याबद्दलही तुमचे मी आभार मानतो. काल तर मानलेलेच आहे, आज परत मानतो. हा कोकण कोकण राहू द्या, कोकणी माणूस कोकणी माणसासारखा असू द्या, त्यात फरक करायचा कोणी प्रयत्न करू नका. क्रांती जरूर घडवा, पण ती विकासाच्या बाबतीत घडवा. दरडोई उत्पन्न वाढेल असे काही उपक्रमांना अडाणीचा प्रकल्प 4 वर्षात दगडी ठेवला गेला नाही. एवढ्या जर कंपन्या आल्या असत्या तर हजारो मुलं मुली आज तिथे कामाला लागल्या असत्या. 4 वर्षात काही झालं नाही आणि आता आपण प्रयत्न करतो, करा तरी माझी टीका नाही. आज सुरुवात केली, 4 वर्षात, 3 वर्षात, 2 वर्षात तरी नोकऱ्या मिळतील, नोकऱ्या मिळतील असं काही करा. आणि याच्या पुढे तरी प्रदूषण होईल असे, कोकण उद्ध्वस्त होईल असे प्रकल्प या जिल्ह्यात आणू नये अशी विनंती करतो. मुख्यमंत्री आले आहेत, त्यांचं स्वागत करणं माझं काम आहे. टीका करणं किंवा या ठिकाणी टीका करणं हे माझं काम नाही. पाहुण्यांचं स्वागत करणं हा सिंधुदुर्गवाल्यांचा धर्म असतो आणि तोच अदा करणं माझं काम आहे. मला या ठिकाणी मान सन्मान आदर आणि बोलण्याची संधी दिली आणि म्हणून शासनाचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.